हाय फ्रेंड्स, मी सुरेखा. तर आज मी परत तुमच्यासाठी न्यू व्हिडिओ घेऊन आली आहे, जो आज मी शेअर करणार आहे. तुम्हाला तर माहितीच आहे, आज माझ्या पप्पांचा वाढदिवस आहे, जो मी काल एक छोटासा व्हिडिओ शेअर केला आहे पहिलेच, जे रात्री आम्ही केक कापलेला छोटासा. आणि आज आम्ही परत दुसरं सेलिब्रेशन ठेवलं आहे. तर त्यासाठी ताई मस्त बिर्याणीची तयारी करत आहे. आज बिर्याणी बनवणार आहे. इकडे तिने चिकन शिजवून घेतली आहे मस्त. आणि चिकनचा एवढा मस्त वास, खुशबू येते आहे ना की असं वाटतं असंच खाऊन घ्या असं. खूप छान खुशबू येते. इकडे तिने तांदूळ शिजवून घेतले आहे, जे की म्हणजे अर्धा कच्चा आणि अर्धा म्हणजे जास्त शिजलेला पण नाही आणि जास्त कच्चा पण नाही, असे तांदूळ शिजवून घेतले तिने. ती लेयरची बिर्याणी बनवते त्यासाठी. टोप एवढा गरम आहे की तिला ते जमत नाही, कारण खूप गरम आहे आणि हाताला चटका विटका लागला तर तुम्हाला माहितीच आहे चटक्याचं जळण किती होते ते. तर त्यासाठी ती तांदूळ पाण्यातून काढून घेते आहे, ज्याने तांदूळ अजून फुलेल मस्त. बघू शकता तुम्ही, तांदूळ तिने 1.5 किलो तांदूळ घेतलेला आहे आणि त्यामध्ये 2.5 किलो चिकन आहे. तर माझी ताई खूप छान अशी बिर्याणी बनवते. इकडे बघू शकता ताईने मस्त चिकन शिजवून घेतलं आहे, खूप मस्त तरी. इकडे फ्राय करते आहे कांदा, इकडे मसाला पण होतोय मस्त एका साईडला. आणि इकडे भात शिजवलेला भात ठेवला आहे मस्त. आणि आता मसाला पण होतोय, कांदा फ्राय पण करते. तिन्ही काम एकत्र, म्हणून आम्ही ताईलाच बिर्याणी बनवायला सांगतो, कारण ती खूप छान बिर्याणी बनवते. तिच्या हातची बिर्याणी पण खूप चविष्ट असते. बघू शकता आमची बिर्याणी रेडी. दिसायला एवढी छान दिसते, मग तुम्ही विचार करा चव किती मस्त भारी असेल. Bye bye.